लिंगनूर तालुका मिरज येथे ग्रामपंचायतीच्या दक्षता पथकाने पकडला चोर. लिंगनूर तालुका मिरज येथील पंचक्रोशीमध्ये चोरीच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. लिंगनूर हे गाव महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमा भागावरती वसलेलं आहे. तरी या भागामध्ये काही महिन्यांमध्ये भुरट्या चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. यामध्ये विहिरीवरील केबल, विहिरीमधील मोटारी, मोटरसायकली, शेळी, बकरी. तरी त्या गोष्टीचा विचार करून लिंगनूर गावचे माजी आदर्श सरपंच पिंटू पाटील, गावचे पोलीस पाटील मल्लय्या गुरुस्वामी, तंटामुक्त समिती अध्यक्ष नंदू नलवडे व विद्यमान सरपंच दादू मगदूम यांनी काही महिन्यापूर्वी एक दक्षता पथक स्थापन केलं व या सर्व भुरट्या चोरीच्या वरती लक्ष ठेवण्याचे आदेश दिले. तरी या पथकातील एक कर्मचारी तथा ग्रामपंचायत सदस्य कुमार बनसोडे, सुरेश सोनुरे यांना बातमी लागली की एक अनोळखी व्यक्ती मोटरसायकल विकण्याकरिता बस स्टँडवरती येणार आहे. तर त्याप्रमाणे दक्षता पथकातील सभासदांनी सापळा लावून त्यास पकडून तंटामुक्त समिती अध्यक्ष नंदू नलवडे व माजी सरपंच पिंटू पाटील यांच्या स्वाधीन केलं. तर त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याचे नाव अजय पटेकरी, कोल्हापूर सदर बाजार, वय वर्ष अंदाजे 35 असं सांगितलं. तर त्याच्याजवळ मोटरसायकल क्रमांक MH 10 DB 7635 ही गाडी जप्त केली. तर त्यानंतर माजी सरपंच पिंटू पाटील यांनी मिरज ग्रामीण पोलिसांशी संपर्क करून त्यास पोलिसांच्या ताब्यात दिले. तर पुढे बोलताना माजी सरपंच पिंटू पाटील म्हणाले, लिंगनूर गाव व पंचक्रोशीमध्ये भुरट्या चोरींवर दक्षता पथकाच्या माध्यमातून लक्ष ठेवणार असल्याचे यावेळी सांगितले.
हां.
बऱ्याच दिवसापासून लिंगनूर आणि या परिसरामध्ये बऱ्याच दिवसापासून चोरीचं प्रमाण वाढलं होतं. त्या अनुषंगाने लिंगनूर ग्रामपंचायतचे तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार नलवडे तसेच ग्रामपंचायतचे सरपंच दादासाहेब मगदूम, उपसरपंच पिंटू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली इथं एक समिती आम्ही स्थापन केली होती आणि त्या समितीकडं असं काम होतं की या भागातील जे काही चोरीचे प्रकरण वगैरे होतं, त्या चोरीच्या प्रकरणावरती नियंत्रण ठेवण्याचं काम होतं आणि दक्षता कमिटी आम्ही या ठिकाणी नेमली होती. आणि त्याच अनुषंगाने आज या दक्षता कमिटीला एक मोठा असा या ठिकाणी चोरीचा प्रकरण या ठिकाणी गावलेला आहे. या इसमानं चोरीची गाडी या ठिकाणी मिरजहून इकडे घेऊन आलेली आहे आणि ते 4000 रुपयामध्ये या ठिकाणी विकण्याचा तो प्रयत्न करत होता. आणि आमचे तंटामुक्तीचे अध्यक्ष नंदकुमार नलवडे यांनी वेळेतच या घटनेची खबरदारी घेऊन या चोरास पकडून या ठिकाणी आणलेलं आहे. त्याबद्दल नंदकुमार नलवडे असू देल, त्यांचे ग्रामपंचायतीची बॉडी असेल, या सर्वांचं अभिनंदन. आणि असंच इथून पुढेही या प्रकरणी जे काही लिंगनूरमध्ये छोटे मोठे मोटारीचे प्रकरणं आहेत किंवा केबलीचे प्रकरण आहेत आणि इतरही अजून बरेचसे प्रकरणं आहेत, अशा प्रत्येक घटनेवरती आम्ही बारकाईनं लक्ष ठेवून सगळी दक्षता कमिटी बारकाई घटनेवरती लक्ष ठेवून प्रत्येक घटना आम्ही उघडकीस आणण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याबद्दल आम्ही तसं निवेदनही पोलिसांना दिलेलं आहे आणि या पोलीस प्रशासनानेही आम्हाला सहकार्य करून आम्हाला बळ द्यावं असे मी या ठिकाणी विनंती करतो आणि या अशा चोरांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी ही मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आपल्या लिंगनूर आणि परिसरामध्ये गेल्या गेल्या महिन्या 2 महिन्यापासून भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगानं आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं दक्षता कमिटी स्थापन केली आणि या दक्षता कमिटीनं आज या ठिकाणी एक मोटरसायकल चोर आणि मोटरसायकलसहित त्याला पकडलेला आहे आणि या पकडलेल्या चोराला आम्ही आता पोलिसांच्या स्वाधीन करीत आहोत. आणि अशाच पद्धतीनं परिसरामध्ये ज्या भुरट्या चोऱ्या होत आहेत, केबल चोरीला जाणे, मोटर चोरीला जाणे किंवा इतरही छोट्या मोठ्या चोऱ्या होत आहेत, त्यावर आम्ही निर्बंध घालण्याचा दक्षता कमिटीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत. प्रत्येक वस्ती भागावर दक्षता कमिटीचे आमचे सदस्य आहेत आणि ते लक्ष ठेवून आहेत. निश्चितपणानं आम्ही या भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण कमी करण्याच्या दृष्टीनं आम्ही ग्रामपंचायत प्रयत्न करतो.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.